मित्रांनो, शिवी देणे ही एक आपल्यासाठी अतिशय सामान्य गोष्ट वाटते. रोजच्या दैनंदिन जीवनात सहज बोलतानाही आपण विनाकारण शिवी देऊन आपल्या आया बहिणींचा उद्धार करत असतो. आणि राग आला किंवा कोणाशी जर का भांडण झालं तर मग शिव्याचा डोंगरच उभा होतो आणि त्या शिव्यांमध्ये वाटेल ते आपण घाणेरडे शब्द वापरत असतो. मात्र आता ते चालणार नाही, कारण एका गावातील लोकांनी मिळून असा निर्णय घेतला आहे की जर का कोणी शिवी दिली तर त्याला दंड भरावा लागेल. तर पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील सौंदाळा गावानं राज्यात मोठा आदर्श उभा केलाय. गावात शिवी हसाडली की मुलांच्या हातात संध्याकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत मोबाईल दिला किंवा गावात बालकामगार आढळल्यास तो कंगालच झाला म्हणून समजा, असा ठरावच सौंदाळा गावानं ग्रामसभेत घेतला असून त्याच्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात सुद्धा करण्यात आली आहे. या निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. नेवासा तालुक्यातील सौंदाळा गावात झालेल्या ग्रामसभेत गावातील महिला आणि पुरुषांनी तसंच बाहेरून आलेल्या लोकांनी यापुढे शिव्या द्यायच्या नाहीत. जर शिव्या दिल्या तर 500 रुपयांचा दंड सक्तीनं करण्यात येईल असा ठराव करण्यात आला आहे. तसंच या संदर्भातील बॅनर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात अनेक ठिकाणी लावण्यात आले आहे. आई बहिणीवरून शिवी देणाऱ्यांकडून 500 रुपयांच्या सक्तीचा दंड आकारण्याचा निर्णय गावानं घेतला आहे. तसंच सेल फोनच्या अतिरिक्त वापरामुळे शालेय विद्यार्थी अभ्यास करत नसल्याचं निदर्शनास आलं. यापुढं संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत घरातील शालेय विद्यार्थ्यांकडे मोबाईल द्यायचा नाही. मोबाईल जर त्यांच्या हातात दिसला तर त्या कुटुंबियांना 500 रुपये दंड भरावा लागेल. तसंच बालकामगार मुक्त गाव करण्यासाठी बालकामगार दाखवा, 1000 रुपये मिळवा असं घोषवाक्य ठरवून बालकामगार निदर्शनास आल्यास त्याचा फोटो काढून ग्रामपंचायतीकडे आणून द्यावा, त्या व्यक्तीस 1000 रुपये बक्षीस दिलं जाईल असाही ठराव ग्रामसभेत संमत करण्यात आला आहे. समाजहिताचे निर्णय घेण्याच्या बाबतीत सौंदाळा गाव आघाडीवर राहिलंय. यावेळी ग्रामसभेत आई आणि बहिणीच्या नावाने शिव्या देण्यास बंदी घालण्यात आली आहे. जो शिव्या देईल त्याच्यावर ग्रामपंचायतीकडून दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा ठराव ग्रामसभेत मंजूर झाल्याने स्थानिकांनी देखील या निर्णयाचं स्वागत करत काटेकोर पालन करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. सौंदाळा गावात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना ऑडिओही बसवण्यात आलाय. त्यामुळं कोणीही शिवी दिली तर लगेच ग्रामपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना याची माहिती कळेल. इतकंच नाही तर सायंकाळी 7 ते 9 या वेळेत गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे एक पथक गावात फिरणार आहे. यावेळेस शालेय विद्यार्थ्यांकडे सेलफोन आढळल्यास त्यांच्या पालकांकडून 500 रुपये दंड आकारण्यात येईल. तसंच बालकामगार मुक्त गाव करण्यासाठी कोणीही बालकामगार कामाला ठेवू नये आणि ठेवल्यास त्याच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
त्याचबरोबर कोणालाही बालकामगार निदर्शनास आल्यास त्याचा फोटो काढून ग्रामपंचायतीकडे आणून दिल्यास त्याला 1000 रुपयाचं बक्षीस सुद्धा दिलं जाणार आहे. ही माहिती सरपंच शरद आरगडे यांनी दिली आहे. सौंदाळा गावातील शांताराम आरगळे आणि ठकाजी आरगळे यांच्या शेताच्या बांधावरून वाद झाला, तेव्हा त्यांनी एकमेकांना शिव्या दिल्या. सकाळी सरपंच शरदराव आरगळे यांनी सदर वादाचा मुद्दा असलेल्या बांधावर जाऊन त्यांना बांधावर पोल उभे करण्याचं सांगून वाद मिटवला. यावेळी दोघांनी एकमेकांना शिव्या दिल्याचं प्रामाणिकपणे मान्य करून ग्रामपंचायतचा 500 रुपये दंड भरला. ग्रामपंचायतने त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करून यापुढे शिव्या देऊन स्त्रीदेहाचा अपमान न करण्याचा सल्ला देऊन बांध भाऊ म्हणून गोडी गुलाबीने राहण्यास सांगितलं. दंड भरून यापुढे शिवीगाळ करणार नसल्याचं ठकाजे आणि शांताराम यांनी सांगितलं. यावेळी ग्रामसेवक प्रतिभा पिसोटे यांनी दंड रक्कम ग्रामनिधीत भरणार असून सदरच्या रकमेतून शिवीगाळ न करण्यासाठी प्रबोधन व्हावे म्हणून फ्लेक्स बोर्ड लावणार असल्याचं सांगितलं. मित्रांनो, शिवी देणं हे चुकीचं आहेच, पण शाळेत जाणारी मुलं किंवा थोर मोठी माणसं ही ठिकठिकाणी आज मोबाईल घेऊन बसतात. बाजूला काय चाललंय याचं घेणं देणं सुद्धा नसतं. मोबाईलच्या अतिवापराने सर्व स्तरातील लोक आज समाजात असूनही एकटे पडले आहेत. त्यामुळे मोबाईलचा अतिवापर टाळणे सर्वांसाठीच आहे. सौंदाळा या गावातील लोकांनी हा घेतलेला निर्णय खरंच त्या गावातील मुलांच्या फायद्याचा आहे. तुमच्या गावातही असे काही उपक्रम राबवले जातात का, हे नक्की कमेंट करून आम्हाला कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.